K N H News twenty-four.
ऑपरेशन मुस्कान अंतर्गत वर्षभरात राहुरी पोलिसांनी लावला एकूण त्र्याहत्तर मुलींचा शोध. राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर आठशे शहात्तर दोन हजार तेवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेसष्ट प्रमाणे दिनांक अकरा आठ दोन हजार तेवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये अपहरित मुलीबाबत एकही माहिती उपलब्ध नसताना गुप्त बातमीदाराच्या मदतीने व तांत्रिक तपासाद्वारे तसेच अतिक परिश्रम घेऊन गुन्ह्यातील अपहरित मुलीचा माग काढून तिचा शोध घेऊन तिला राहुरी पोलीस स्टेशनला आणून सदर पीडित तिचे नातेवाईकांना ताब्यात दिले व अपहरण करणारे युवक करण अशोक पवार वय तेवीस वर्ष राहणार खुडसरगाव तालुका राहुरी यास ताब्यात घेऊन पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, पोलीस कॉन्स्टेबल गणेश लिपणे हे करत आहेत. ऑपरेशन मुस्कान अंतर्गत राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील मुलींचा शोध घेऊन गेल्या वर्षभरात त्र्याहत्तर मुलींचा शोध घेऊन त्यांना पालकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई मान्य श्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, मान्य श्री सोमनाथ वाकचौरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, डॉक्टर बसवराज शिवपूजे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग जिल्हा अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे साहेब, police Raju Jadhav, police constable Rahul Yadav, police constable Ashok Shinde, police constable Ganesh Lipne, police constable Sheshrao Kute, Vrushali Kusalkar, Anjali Gurve नेमणूक राहुरी पोलीस स्टेशन जिल्हा अहिल्यानगर व संतोष दरेकर नेमणूक अपर पोलीस अधीक्षक साहेब श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर मोबाईल सेल यांनी केली आहे. K N S news twenty फोरसाठी यासिन सय्यद.